कोगनोळीत सायली पाटील हिचा सत्कार, नेट परीक्षेत यश, सर्वत्र कौतुक. कोगनोळी येथील किल्ला विभागातील सायली मारुती पाटील हिने नेट परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. याबद्दल ग्रामपंचायत सदस्य दादासो मानगावे, प्रशांत पोवाडे व मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन तिचा सत्कार केला. मारुती पाटील यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना सायली पाटील म्हणाली, सर्वांच्या सहकार्याने व शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आपल्याला यश मिळाले आहे. देशातून या नेट परीक्षेसाठी पंचवीस लाख विद्यार्थी बसले होते. यामध्ये सत्याहत्तरशे ब्याण्णव क्रमांक आपला आला आहे. सहाशे ब्याऐंशी मार्क्स मिळाले आहेत. नेहमीच अभ्यास व योग्य मार्गदर्शन यामुळे आपल्याला यश संपादन झाले आहे. सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. यावेळी कृष्णात भोजे, प्रशांत मेंगाने, महेश आलासे, सचिन हरेल, चंद्रकांत डांगरे, सुनील वरुटे, राजू माने, मिलिंद भाकरे, दीपक खोत, उत्तम पाटील, विष्णू पाटील, कृष्णात परी, कुमार पाटील, विनोद पोवाडे यांच्यासह अन्य उपस्थित होते. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.